महात्मा गांधी पोलीस चौकीची धडाकेबाज कारवाई दगडाने ठेचून हत्या केलेल्या आरोपीला चोवीस तासाच्या आत केले गझाड कोल्हापूरचा मिरज येथील रेल्वे इंजिन शेडजवळील वडाच्या झाडाखाली प्रकाश लकाप्पा कांबळे वयवर्षे पंच्याऐंशी याचा अज्ञातिस्पाने डोक्यात दगड घालून निर्गुण खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती घटनेनंतर महात्मा गांधी चौक पोलिसांनी व स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने अवघ्या चोवीस तासात संशयित आरोपीला अटक करण्यात तपासात मोठे यश मिळवलं आहे घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्ला पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत पथके तयार करण्याचे आदेश दिले महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप शिंदे यांनी तप पोलिसांची तीन वेगवेगळी पत्के तयार करून गुप्त माहितीदारांच्या मदतीने तपासाला गती दिली तपासादरम्यान आरोपी स्वप्नील बाळासाहेब कांबळे वरशे सत्तावीस राहणार कोल्हापूर रेल्वेचा मुंबईच्या दिशेने पळून जात असल्याची माहिती पोलिसांनी मिळाली तांत्रिक माहिती नसताना देखील पोलिसांनी कौशल्याने तपास करत आरोपीला मुंबईमध्ये पळून जाण्याच्या तयारीत असताना अटक केली